नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत कुरकुरीत चटपटीत अशी भेंडी. तर ही भेंडी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण भेंडी स्वच्छ करून घ्यायची. सर्वप्रथम धुवून नंतर त्यांना पुसून त्यांना देठ आणि टोकं त्यांची काढून घ्यायचे. आता तेल छान गरम करून साधारण पाच ते सहा भेंडी अशी एका वेळेला घालून मोठ्या गॅसवरती त्यांना कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. आता छान अशी कुरकुरीत तळून झाली की आपल्याला त्यांना एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता एका डिशमध्ये साधारण पाव चमचा आपण हिंग घेतलेला आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला, छोटा चमचा पाव आपण हळद घालून घेतलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा आपण धना पावडर घालून घ्यायची, एक मोठा चमचा आपण लाल तिखट घालून घ्यायचं आहे, एक मोठा चमचा आपण इथे चाट मसाला घेतलेला आहे, पावभाजीचा मसाला घ्यायचा आहे, सोबत चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण आमचूर पावडर घालून घेतलेले आहे, काळं मिरं पावडर घालून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हा सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत आणि आपण ही मस्त चटपटीत अशी ड्राय मसाला पावडर बनवायची. आपण तळून घेतलेल्या भेंड्यांवरती हा मसाला घालून घ्यायचा आहे, छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहेत. गरमागरम लगेच सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.